स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं. आज बावीस सप्टेंबर रविवारचा दिवस आणि बघू शकता आपण पिंपळगाव बसवंत मंडीत आलेलो आहे आणि आवक आणि रेट काय आहे ते आपण आज चेक करणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो दाखवायला गेलो तुम्हाला आवक तर एक, दोन, तीन आणि चार लाईनी आपल्याला टोमॅटो गाडी दिसत आहे. मित्रांनो साडेचार वाजता आपण आलो होतो, त्यानंतर थोडासा पाऊस चालू झाला बघू शकता, पण तरी आवक ही चालूच होती आणि नंतर थोडा पाऊस थांबला आणि आपण परत गेलो रेट चेक करायला. तर बघू शकता या गाडीवर गोल्टी माल आहे, माझ्यातला मीडियम आणि तिकडचा माल साईजमधला माल आहे. तर एकंदरीत बघायला गेलं मित्रांनो गोल्टी माल हा चांगल्या क्वालिटीचा बघू शकता, चारशेपर्यंत आज रेट गोल्टीलाही मिळाले. नंतर तुम्हाला मीडियम सांगायला गेलं मित्रांनो तर मीडियमचा साडेपाचशे रुपयेपर्यंत पाचशे एकाहत्तरची पावती मीडियमची आज मिळालेली आहे. आणि चांगला माल मित्रांनो सांगायला गेलं तुम्हाला जो लोकलमध्ये आठशेपर्यंत गेलेला आहे आणि एक्सपोर्ट मित्रांनो नऊशेपर्यंत आज पावत्या शेतकऱ्यांना मिळालेले आहे. खाली काय झालं ते माहीत नाही मित्रांनो, पण समोर पावती नऊशेपर्यंत एक्सपोर्टला मिळालेली आहे. बाकी मित्रांनो गुवाहाटी वगैरे आठशे अकरापर्यंत जी लोकलची रेंज ती चालू होती. नंतर तुम्हाला दाखवायला गेलं मित्रांनो चक्री, तर मीडियम माल हा सातशे एकाहत्तर रुपयाने खाली झालेला आहे मित्रांनो, मीडियम माल चक्री देशी. आणि जर साईजचा माल मित्रांनो दाखवायला गेला तर हा आठशे अकरापर्यंत चक्रीला रेट मिळालेले आहे. एकंदरीत मित्रांनो चांगले रेट आज मिळते, कालच्यापेक्षा पन्नास रुपयाने अजून मंडी चांगली वाटत आहे. काल थोडी गेल्या वेळेपेक्षा डाऊन होती, आज परत मार्केट चांगलं वाटत आहे. कदाचित आवक कमी असेल असं वाटतंय मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, आपण दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या कव्हर करणार आहोत. एक सांगायला गेलं सुरुवातीला एकदम मार्केट टाईट होऊन जातं, नंतर रेटमध्ये कटिंग होत जाते का. जी पावती तुम्हाला मिळते त्याच भावात गाळ्यावर जाऊन खाली करा. दुसरं सांगायला गेलं तर हा जो सततचा पाऊस चालू आहे यामुळे कदाचित आवक कमी होऊन समोर येणारं जे मार्केट आहे हे पंधराशे रुपयेपर्यंत भाव मिळू शकतो, हा एक अंदाज सांगतोय मी. परत डिपेंड करतं की बांगलादेशला समोर कशी लोडिंग होईल, समोर माल कसा लोड होतो याच्यावर पण खूप डिपेंड करतं. तर बघत राहू आपण मित्रांनो, प्लॉटची काळजी घेत राहा, चिंता करायची गरज नाही आहे. एक तर भाव हे स्थिरच राहतील जे आज चालू आहे ते चांगल्यापैकी. आणि आनंदाची बातमी अशी की मार्केट वाढूही शकतं, पण मी कन्फर्म न सांगता अंदाज सांगत आहे, पण फिक्स आहे की रेट स्थिर राहतील. फक्त प्लॉटची काळजी मस्तपैकी घ्या, चांगले रेट मिळणार आहे, चांगले दिवस शेतकऱ्यांना येते, आनंदाची बातमी आहे मित्रांनो. बघितलं आपण आज चांगलं म्हणजे नऊशेपर्यंत एक्सपोर्टची पावती मिळालेली आहे. लोकलही मित्रांनो आठशे अकरापर्यंत गेलेले आहे. जे शेतकरी चक्री दिशे आणतात त्यांनाही चांगले रेट मिळते. तर भेटूया परत, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.